पण बहिणीने घ्यायचं तर दाजीलाही सांभाळायचं बरं का. आता हे 1500 दिलेत ना, 1500 1500 3000 मला वाटते. पण बहिणीने घ्यायचं तर दाजीलाही सांभाळायचं बरं का. नाही ना, ह्या म्हातारा म्हातारीला जेव्हा पैसे मिळत नव्हतं ना तेव्हा म्हातारी म्हातारी पडवीत, म्हातारा म्हातारी पैसे मिळायला लागलं तेव्हापासून सुना सांगत यात पडवीला गार मधी राहावा, तसा व्हायला नको बाबा. व्यवस्थित कुटुंबासाठी वापरा, मुलांच्या शिक्षणासाठी वापरा. काही आज्या मला आवडल्यात, त्यांनी पैसे साचवून ठेवलं. उशीत एक म्हातारी गेल्यावर त्याचे 6 का 6,500 रुपये उशीतून निघाले होते, ठेवलेच होते ना. त्याचा त्यांना त्या कुटुंबाला पुढे उपयोगच झाला असेल. कोणी नातवंडांना आजारी फाजारी झाला तर लगेच तुमच्यापैकी काही आज्या किंवा काही तुमच्या सासवा, तुमच्या घरातल्या म्हाताऱ्या आताही देतात ना थोडाफार काही ना काही. फक्त त्या पद्धतीनं त्याचं नियोजन त्या ठिकाणी करावं अशी मी आपल्याला विनंती करतो.